सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बुद्धिमत्तेतील घटक पाचवा पाहत आहोत, जल प्रतिबिंब म्हणजेच पाण्यातील प्रतिबिंब. तर आता पहा, आपल्याला या भागामध्ये एखाद्या आकृतीचं किंवा अक्षराचं, अंकाचं पाण्यातील प्रतिबिंब, प्रतिबिंब म्हणजे त्याची सावली कशा प्रकारे दिसते तो घटक आज आपल्याला अभ्यासायचा आहे. तर पहा, जल प्रतिबिंब ओळखणं अतिशय सोपं आहे. त्यामध्ये फक्त तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर पहा, जल प्रतिबिंब या प्रश्न प्रकारात आपल्याला जी आकृती किंवा प्रतिमा दिलेली असते तिची पाण्यातील प्रतिबिंब म्हणजेच वरची बाजू खाली असते व खालची बाजू वरच्या बाजूस दिसते, बाकी आहे तो भाग ज्या त्या बाजूलाच राहणार आहे. तर पहा, आपल्याला ज्यावेळेस पाण्यातील प्रतिबिंब ओळखायचं आहे त्यावेळेस तुम्ही एवढाच बारकाईने विचार करायचा आहे की वरची बाजू जी आहे ती खालच्या बाजूला दिसणार आहे आणि खालची बाजू ही वरच्या बाजूला दिसणार आहे. आणि मग ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतील तर ज्या बाजूला आहेत, उजव्या बाजूला असतील तर त्या उजव्याच बाजूला राहणार आहेत, डाव्या बाजूला असतील तर डाव्याच बाजूला राहणार आहेत. हा भाग अतिशय महत्त्वाचा आहे, तो तुम्ही नीट लक्षात ठेवायचा आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी काही अंक दिलेले आहेत. पहा, या ठिकाणी हे अंक आणि त्यांचं पाण्यातील प्रतिबिंब. तर पहा, हे अंक दिलेले आहेत आपल्याला. तर पहा, या ठिकाणी तुम्ही बारकाईनं त्यांचं जल प्रतिबिंब म्हणजे पाण्यातील प्रतिबिंब कशा पद्धतीने दिसतं ते तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे, त्याचा तुम्ही बारकाईनं निरीक्षण करायचं आहे. या ठिकाणी परत तुम्हाला काही अक्षरं पण दिलेली आहेत, त्यांचं सुद्धा तुम्ही निरीक्षण करायचं आहे. ही अक्षरं आणि त्यांची ही पाण्यातील प्रतिबिंब. पहा, आता एक या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, इंग्रजीतून एक आहे. आता पहा, हा जो भाग आहे तो वरचा जो भाग आहे तो खालच्या बाजूला आलेला आहे आणि हा जो पुढचा भाग आहे तो ज्या बाजूला आहे त्याच बाजूला आहे, असा डावीकडंच. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे. आता दोन मध्ये सुद्धा पहा, हा जो असा कर्व भाग आहे अर्ध तो इकडल्याच बाजूला आहे आणि हा भाग तो वरती गेलेला आहे. अशा पद्धतीने ह्या सगळ्या काय आहेत आकृत्या आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. तसं या ठिकाणी काही आकृत्या पण दिलेल्या आहेत. तर तर या सगळ्यांचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. आणि जी खाली ही अक्षरं दिलेली आहेत साधारणपणे एक्स, ओ, नंतर I, K, H, D, C आणि ई या अक्षरांचे पाण्यातील प्रतिबिंबही सारखेच असते. म्हणजे असं आपण आकृती पाहिल्यानंतर आणि पाण्यात पाहिल्यानंतर तिचं जे प्रतिबिंब आहे ते सारखंच राहणार आहे. तर बालमित्रांनो, तुमचा चांगला सराव होण्यासाठी तुम्हाला एक छोटीशी मी आयडिया सांगणार आहे की आपल्याला पटकन त्या आकृतीचं पाण्यातील प्रतिबिंब कसं ओळखायचं आहे. तर त्यासाठी असा काय करायचं आहे, पातळ जो मेन कापडाचा असा असतो कपडा, एक कपडा म्हणते मेन कापड, ते काय करायचं आहे तुम्ही घ्यायचं आहे. अतिशय ट्रान्सपरंट पण थोडंसं कडक असायला हवं. त्यावर काय करायचं आहे, तुम्ही असं आकृतीवर ठेवायचं आहे. तर आपल्याला जी आकृती दिलेली आहे त्यावर तुम्ही काय करायचं आहे, हे मेन कापड किंवा हे प्लास्टिक अशा पद्धतीनं ठेवायचं आहे आणि त्याला अगदी त्याच पद्धतीनं काढून घ्यायचं आहे. तर पहा, या ठिकाणी अशी उभी रेषा आणि हा बाण आहे.
तर आपण असाच काढून घ्यायचा आहे, इथं जसा आहे तसा. आणि तो काय करायचा आहे आता पहा, नंतर आपण हा त्रिकोण सुद्धा या ठिकाणी काढून घेऊयात. तर तुम्ही व्यवस्थित काढायचा आहे, मेन कापड असं व्यवस्थित धरायचं पहा या ठिकाणी. तर आता आपण ह्या आकृत्या काढलेल्या आहेत. त्यानंतर ही पुढची सुद्धा आपण आकृती या ठिकाणी काढून घेऊया. आता पहा, हे आपण ह्याच्यावर काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही आकृती पाण्यात कशी दिसते ते शोधायचं आहे. तर हे जे मेन कापड आहे त्यावर आपण अशा आकृत्या काढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, हे असंच उलटं फिरवायचं आहे, दिशा बदलू द्यायची नाही. तर पहा या पद्धतीनं, पहा आता तुमच्या लक्षात आलेला असेल. पहा ही आकृती जी होती ती ही पाण्यातील ही प्रतिमा आलेली आहे खाली. आता मेन कापडामध्ये सुद्धा तसंच झालेलं आहे. तर पहा इथली आकृती आणि ही अगदी सेम आलेली आहे. आता ह्या चौकोनातली रेषा आणि इथलं ही पाण्यातील प्रतिमा. फक्त तुम्ही काय करायचं आहे, तुमचा सराव होईपर्यंत असं ट्रान्सपरंट असं प्लास्टिक घ्यायचं आहे आणि त्यावर अशी आकृती गिरून घ्यायची आणि ती फिरवताना मात्र व्यवस्थित फिरवायची आहे. पहा ही वरची जी बाजू आहे ती अशी खाली पकडायची, जर तुम्ही जास्त घुमवून जर फिरवली तर काय होणार आहे, तुमचं ते चुकणार आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या आकृत्यांचा काही सराव करणार आहोत, हे तात्पुरतं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बालमित्रांनो आता हा आपण प्रश्न सोडूया. तर पहा हे आपण प्लास्टिक घेतलेलं आहे ते बरोबर ह्या प्रश्नाकृतीवर ठेवायचं आहे आणि ही प्रश्नाकृती अशीच या ठिकाणी तुम्ही काढून घ्यायची आहे. इथं ज्या पद्धतीने दिलेली आहे अगदी त्याच पद्धतीने तुम्ही काढून घ्यायची आहे. ही पकडताना मात्र तुम्ही काय करायचं आहे, व्यवस्थित पकडायचं आहे, आकृती व्यवस्थित काढायची आहे. तर ह्या या पद्धतीनं आता या ठिकाणी आपण अक्षर काढून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत आहे. तर आता हे अक्षर क्ष हे अक्षर आहे ते काय करायचं, असं घुमवून फिरवायचं नाही, तर हे ह्या अशा पद्धतीनं म्हणजे वरून खाली. तर मग अशा पद्धतीची आकृती ह्या उत्तर आकृतीमध्ये कुठं आहे ते तुम्ही बाकी सगळीकडं शोधायचं आहे. तर आपल्याला लगेच दिसणार आहे. तर अशा पद्धतीची आकृती पहा या ठिकाणी आहे पर्याय क्रमांक एकला. अशी आकृती ठेवून पाहिली तरी पहा इकडं कुठंच बसत नाही, तर या ठिकाणी बसते. किंवा अशा पद्धतीची आकृती ज्या ठिकाणी आहे तो पर्याय क्रमांकाला तुम्ही काय करायचं आहे, टिक करायचे आहे, परीक्षेत तो रंगवायचा आहे. म्हणून आपलं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक एक. तर अशाच पद्धतीने आपण आता काय करणार आहोत, व्यवसाय सतरावा सोडवणार आहोत. तर थोड्या सरावासाठी आपण हा प्लास्टिकचा कागद आपण वापरणार आहोत, परंतु परीक्षेमध्ये तुम्हाला असा प्लास्टिकचा कागद वापरता येत नाही, पण तुम्ही सरावासाठी वापरू शकता. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, तुमची कल्पनाशक्ती आणि व्यवस्थित निरीक्षण करून अशा पद्धतीचे तुम्ही प्रश्न सोडवायचे आहेत. तर आता या ठिकाणी तुम्हाला व्यवसाय सतरावा आहे आणि प्रश्न एक ते पंधरा साठी सूचना आहे. खालील प्रश्न आकृत्यांचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते उत्तर आकृत्यांमधून शोधा. इकडे साऱ्या काय केलेल्या आहेत, प्रश्न आकृत्या तुम्हाला दिलेल्या आहेत आणि पुढे प्रत्येकाचे चार क्रमांक दिलेले आहेत. तर ह्या प्रश्न आकृतीची पाण्यातील प्रतिमा कशी दिसणार आहे किंवा त्याचं पाण्यातील प्रतिबिंब कसं दिसेल ते आपल्याला शोधायचं आहे. तर आपण या ठिकाणी थोड्या सरावासाठी ह्या प्लास्टिकचा वापर करून सोडवणार आहोत.
तर पहा, ह्या अशा पद्धतीनं तुम्ही हे प्लास्टिक या ठिकाणी व्यवस्थित पकडायचं आहे आणि ही आकृती अशीच काढून घ्यायची आहे. तर पहा, या पद्धतीनं असं व्यवस्थित तुम्ही काढत जायचं आहे. आपण जर प्रत्येक आकृती अशी काढत बसेल तर आपला व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्यामुळे मी थोडासा सराव घेणार आहे. बाकी तुम्ही घरीही सरावानं सोडवायचं आहे. तर पहा, ही अशी आपली आकृती तयार झालेली आहे. तर हे व्यवस्थित असं तुम्ही व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. तर पहा ही आकृती आता हे फिरवताना असं असं फिरवायचं. हे पहा अशा पद्धतीने आहे तरी अशी एकदम अशी वरून खाली फिरवायची आहे. तर मग अशा पद्धतीचा आपल्याला प्रश्न उत्तर कुठं दिसत आहे ते तुम्ही शोधायचं आहे. तर पहा अशा अशा प्रकारची आकृती सेम टू सेम कुठं आहे तर पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे. आपल्या या ठिकाणी रेषा काढायची राहिलेली होती. तर पहा अशा पद्धतीने आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन. अतिशय सोपा असा भाग आहे. ह्या प्लास्टिक कागदामुळे तुम्हाला ह्या आकृत्या ओळखणं एकदम सोपं जाणार आहे. आता त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, या ठिकाणी ही आकृती दिलेली आहे. तर आता आपण या ठिकाणी सुद्धा तसंच करायचं आहे, आपला चांगला सराव होईपर्यंत. तर पहा ही उभी या पद्धतीनं आपण काढून घ्यायचं आहे. जसं काढलेलं आहे तसं गिरवायचं आहे. या पद्धतीनं आपण आकृती काढून घेतलेली आहे. आता हे फिरवताना काय करायचं आहे, हे गोल मात्र थोडेसे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. तर आता ही फिरवताना हा जो प्लास्टिक आहे तो असा फिरवायचा आहे, घुमवून अजिबात फिरवायचा नाही. तर ही काय झालेले आहे, तर अशा पद्धतीची आकृती तुम्हाला कुठं दिसते ते पहा बरं. हं? तरी वरच्या बाजूला असा हा गोल आला पाहिजे आणि हा भाग इकडच्याच बाजूला खाली. तर अशी आकृती तुम्हाला पर्याय क्रमांक तीन मध्ये दिसत आहे, सेम टू सेम. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक तीन. तर बघा ह्या पद्धतीनं तुम्हाला आकृत्या ओळखणं अतिशय सोपं जाणार आहे. तर आपण काय करायचं आहे, थोडंसं निरीक्षण करून सुद्धा हे प्रश्न सोडवायचे आहेत. आता तुम्हाला प्लास्टिकचा वापर करून कसा सोडवायचा ते तुमच्या लक्षात आलेलं आहे. तर पहा आता या ठिकाणी आपण थोडंसं निरीक्षण आणि कल्पनाशक्तीने आता सोडवूया. या ठिकाणी चौकोन दिलेला आहे आणि अर्धा भाग हा रंगवलेला आहे, अर्धा भाग कोरा आहे. खाली असं एक तिरकी रेषा काढून तिला टिंब दिलेला आहे. आता आपल्याला पाण्यातील प्रतिबिंब शोधण्यासाठी आपल्याला काय सांगितलेलं आहे, खालची बाजू वरी दिसते. हा जो डावीकडे रंगवलेला भाग आहे तो डावीकडेच राहणार आहे, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर पहा हा पण भाग ह्याच बाजूला राहणार आहे. तर पहा तुम्ही कल्पना करायची आहे, हा जो भाग आहे ह्याच बाजूला राहून ह्या बाजूला असा वरती येणार आहे. तर आता पहिल्या क्रमांकामध्ये हा भाग इकडल्या बाजूला गेलेला आहे, तो इकडल्याच बाजूला राहायला हवा, त्यामुळे हा पण पर्याय येणार नाही, हा पण येणार नाही. आता आपण पर्याय तीन आणि चार मध्ये पाहायचा आहे. हा जो ही तिरकी रेषा जी दिलेली आहे आणि हा रंगवलेला भाग तो सुरुवातीच्या म्हणजे डाव्या बाजूला यायला पाहिजे, परंतु पर्याय क्रमांक तीन मध्ये काय केलेला आहे तो इकडं उजव्या बाजूला दिलेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन सुद्धा येणार नाही. म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार. ह्याच्यामध्ये पहा हा आहे तो भाग ह्याच ठिकाणी दिलेला आहे आणि रंगवलेला पण ह्याच ठिकाणी आहे, फक्त हा जो भाग आहे तो वरती गेलेला आहे आणि वरचा भाग खाली आलेला आहे, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक चार. जर तुमच्या लक्षात आलं नसेल तर आपण प्लॅस्टिकचा वापर करून सुद्धा समजून घेऊया, कारण एकदा जर ही तुमची संकल्पना क्लिअर झाली तर तुम्हाला निरीक्षणानं सोडवणं अतिशय सोपं जाणार आहे. तर पहा, हे व्यवस्थित असं जरा पकडायचं आहे आणि ह्याचा अर्धा भाग हा काय केलेला आहे, हा असा रंगवलेला आहे, हा असा रंगवलेला आहे. ही तिरकी रेषा काढून हा भरीव गोल या ठिकाणी असा रंगवलेला आहे. तर पहा, अशा पद्धतीने ही आकृती आहे, ती आता फक्त अशी उलटी फिरवायची आहे. पहा बरं, हा पर्याय क्रमांक चार आणि ही काय आहे, सेम दिसत आहे. तर ह्या प्लास्टिकचा वापर करून तुम्ही काय करा, त्याचा व्यवस्थित सराव करायचा आहे. तर आता आपण पुढचा प्रश्न सोडवणार आहोत, प्रश्न चौथा. तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही थोडंसं निरीक्षण करून सोडवायचं आहे. आता ए हे अक्षर आपल्याला उलटं म्हणजे हा भाग वरी जाणार आहे आणि वरचा तो खाली येणार आहे. ए सुरुवातीला असायला हवं, तर याच्यामध्ये एस दिलेला आहे, त्यामुळे ही पण आकृती येणार नाही. आता पर्याय क्रमांक दोन मध्ये पहा, या ठिकाणी अगदी बरोबर दिलेला आहे. हा एसचा जो मोठा भाग आहे तो वरी, आता ह्याचा इकडचा जो भाग आहे हा तो इकडल्याच बाजूला यायला पाहिजे, इकडं पण इकडच्याच बाजूला दिलेला आहे आणि हा छोटा भाग हा इकडच्याच बाजूला यायला हवा, तर अगदी तसंच दिलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन. आता ही ए आणि एस आहे तशीच दिलेली आहे, त्यामुळे तीन पण येणार नाही. आणि इथं पर्याय क्रमांक चार मध्ये आपल्याला पहिल्यांदा ए द्यायला हवं, तर या ठिकाणी एस दिलेला आहे, त्यामुळे हे पण पर्याय येणार नाही. तर सगळ्या गोष्टीचा असा तुम्ही बारकाईने विचार करायचा आहे. आता आपण पुढचा प्रश्न सोडवूया. पाचवा प्रश्न व्यवस्थित लक्ष द्यायचा आहे तुम्ही. आता या ठिकाणी सुद्धा तुम्ही प्लास्टिकचा वापर करून सरावासाठी सोडवायचा आहे. एकदा तुमचा चांगला सराव झाला की हे प्रश्न तुम्हाला अगदी पटकन येणार आहेत. तर पहा, अशा पद्धतीनं आणि ही अशी उभी रेषा. तर पहा, ही काय अशी आकृती आहे, ही आपण अशीच पाहायची आहे. तर अशा पद्धतीची आकृती कुठली आहे पहा बरं, एक मध्ये आहे का? नाही, दोन मध्ये नाही, तीन मध्ये पण नाही. पर्याय क्रमांक चार मध्ये आपल्याला ही आकृती अशाला अशी दिसत आहे, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार. आता ह्या प्लास्टिकमुळे तुमच्या लक्षात आलेलं आहे, परंतु निरीक्षण करून जर पाहायचं असेल तर हा जो वरचा भाग आहे तो खालीच यायला हवा आणि हा ओपन भाग आहे तो इकडंच तोंड करून म्हणजे उजवीकडेच तोंड करून आला पाहिजे. तरच पहा या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी वरच्या असलं वरी ही छोटी रेषा असणारे दोन भाग आहेत, परंतु ह्याचं तोंड काय केलेलं आहे, इकडं दिलेलं आहे. आपल्याला हा भाग पाय तोंड इकडं ओपन जो आहे तो भाग इकडं उजवीकडेच असायला हवा. फक्त आपल्याला वरची बाजू खाली आणि खालची बाजू वरी एवढाच फरक ह्या पाण्यातील प्रतिबिंब प्रतिबिंबामध्ये होणार आहे. बाकी आहे त्या गोष्टी आहे त्याच बाजूला राहणार आहेत. आता तुमच्या लक्षात आलेलं आहे. तर या पद्धतीनं आता सुद्धा पहा, अशा पद्धतीचे प्रश्न सोडवताना सुद्धा तुम्ही काय करा, थोडासा प्लास्टिकचा वापर करून तुम्ही सोडवलं तरी तुमच्या पटकन लक्षात येईल. तर पहा या ठिकाणी हा सराव झाला की तुम्हाला काय होणार आहे, नुसतं निरीक्षण केलं तरी लगेच पटकन दिसणार आहे. तर ह्या पद्धतीनं तुम्ही सराव करून काय करायचं आहे, पुन्हा पुन्हा हे प्रश्न सोडवायचे आहेत. तर पहा ही अशी उलटी आकृती पाहायची त्यानंतर. तर पहा बरं तुम्हाला अशी कुठली आकृती दिसत आहे, एकमध्ये नाही, दोनमध्ये पण नाही, तीनमधली आणि ही आकृती काय करते तुम्हाला सेम दिसत आहे, चार पण नाही, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक तीन. तर पहा प्रश्न अतिशय सोपे असतात, फक्त आपल्याला ते आपण घाबरून जातो त्यामुळे ते आपल्या लक्षात येत नाहीत. आता निरीक्षणानं सोडवत असताना हा जो भाग आहे तो वरती राहणार आहे आणि ह्याचं तोंड जे आहे इकडचा हा जो भाग तो इकडंच राहणार आहे. पहा या पद्धतीने, आणि याचा जो भाग आहे तो इकडंच राहणार आहे या पद्धतीने, आणि इतर आहे तसंच राहणार आहे. आता एन मध्ये काय होणार आहे, तर पहा हे उलट एन आपल्याला माहीतच आहे, त्यामुळे उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक तीन. आपण प्रश्न सातवा पाहणार आहोत. आता निरीक्षणानं तुम्ही हा प्रश्न थोडासा सोडवायचा आहे. आता हे प जे आहे हे उलट आपल्याला दिसलं पाहिजे प. आता प सुरुवातीला येणारे दोनच या ठिकाणी उत्तर आहेत, हा तर येणार नाही कारण ते सुरुवातीला उलटा न दिलेला आहे, हा पण येणार नाही आणि चौथा पण येणार नाही, हे सव्वास दिलेलं आहे. आता आपल्याला पाण्यातील प्रतिबिंब म्हटलं की काय आहे, वरचा भाग खाली आणि खालचा वरी, त्याच्यामुळे थोडं निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की ही आकृती फक्त एक नंबरचीच आहे, त्यामुळे याचं उत्तर एक नंबर येणार आहे. तरी पण तुम्ही जर असं करून पाहिलं तरी सुद्धा तोच पर्याय येणार आहे. तर पहा हे हे ह्या पद्धतीनं पहा बरं ही आकृती पहिला पर्याय आणि ही आकृती काय दिसते तुम्हाला सेम दिसते. तर ह्या पद्धतीने आपण कन्फर्म करून थोडंसं सोडवायचं आहे. आता प्रश्न आठवा पाहायचा आहे. आता आठव्यामध्ये सुद्धा आहे तो भाग ज्या त्या दिशेला राहणार आहे, फक्त हा जो वरचा भाग आहे हा छोटा त्रिकोण तो काय होणार आहे, खालच्या बाजूला येणार आहे. मग असा खालच्या बाजूला येणाऱ्या आकृत्या किती आहेत बरं, तर पहिली आणि दुसरी आहे, तिसरी चौथी येणार नाही, कारण हा जो भाग आहे तो कुठे यायला पाहिजे, खालच्या बाजूला. मग हे दोन पर्याय सोडून द्यायचे आणि पहिल्या आणि दुसऱ्या पर्यायाचा तुम्ही विचार करायचा आहे. ही जी टी सारखा भाग आहे तो ह्याच बाजूला आला पाहिजे, आहे त्याच बाजूला आला पाहिजे, डाव्या बाजूला. तर आता दोन नंबरचा जो पर्याय आहे त्याच्यामध्ये काय दिलेला आहे, तो टी सारखा भाग हा उजव्या बाजूला दिलेला आहे, त्यामुळे आपला पर्याय क्रमांक दोन हा येणार नाही, तर म्हणून उत्तर आपला येणार आहे पर्याय क्रमांक एक. तर पहा हा भाग आहे तसाच, तर तुमच्या आता लक्षात आलेला आहे. आता पुढचा प्रश्न पहा नववा.
एस आणि टी. आता यामध्ये हा भाग जो आहे तो वरती जाणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टी जिथं सुरुवातीला दिलेला आहे त्या पर्यायांचा विचार मात्र अजिबात करायचा नाही. एक नंबरचा पण करायचा नाही आणि त्यानंतर तीन नंबरचा पण करायचा नाही. आता दोन मध्ये पण आहे तसंच दिले, त्यामुळे हा पण पर्याय उत्तराचा येणार नाही. आता पर्याय आपला राहिलेला आहे फक्त चार, चारचा आपण विचार करायचा आहे फक्त, कारण तेच उत्तर असणार आहे. तर पहा हा जो भाग आहे तो वरती आणि ह्याच बाजूला ह्याचा हा ओपन स्पेस यायला पाहिजे, तर तसाच ते या ठिकाणी दिलेला आहे आणि उलट टी, म्हणून आपलं उत्तर किती आलेलं आहे पर्याय क्रमांक चार. थोडंसं बारकाईने निरीक्षण केलं की तुमच्या ते पटकन लक्षात येणार आहे. आता प्रश्न दहावा पहा बरं, गोल आहे, हे पाय आहेत ते काय होणार आहेत, वरती येणार आहेत आणि डोकं खाली येणार आहे. तर डोकं हे गोल दुसऱ्या आणि तिसऱ्या आकृतीमध्ये खाली आहे. तर ह्याच्यामध्ये आता तुम्ही बारकाईनं काय निरीक्षण करायचं आहे, तर पहा हे जे हात जे दिलेले आहेत हा भाग इकडच्याच बाजूला आला पाहिजे, हा या हाताचा. तर पहा या ठिकाणी काय केलेलं आहे, दुसऱ्यामध्ये इकडच्याच बाजूला दिलेला आहे आणि हा जो भाग आहे तो इकडच्याच बाजूला दिलेला आहे. पण उत्तर आकृती जी आहे तीन, त्यामध्ये काय केलेलं आहे, हा भाग जो आहे तो इकडं दिलेला आहे. तर अशी बाजू बदलायची नाही, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन. हा भाग जो छोटा छोटे असतात ते ज्या त्या बाजूलाच असायला हवेत, फक्त वरची बाजू खाली आणि खालची बाजू वरी, एवढाच आपल्याला बदल स्वीकारायचा आहे. त्यामुळे आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक दोन. आता अकरामध्ये सुद्धा पहा बरं, आता तुम्ही या ठिकाणी सुद्धा प्लॅस्टिकचा वापर करून सोडवू शकता किंवा निरीक्षणाने सुद्धा सोडवू शकता. आता निरीक्षणाने करत असताना हा जो भाग आहे वरचा तो खाली यायला पाहिजे आणि त्याचं तोंड इकडंच राहायला पाहिजे, असा जो भाग आहे तो. तर अशा आकृत्या किती आहेत, खाली असणारा हा भाग खाली येणाऱ्या आकृत्या आहेत पहिली आणि चौथी. तर दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये हा जो भाग आहे तो वरती दिलेला आहे, त्यामुळे हे पर्याय येणार नाही. तर आता आपल्याला पहिल्या आणि चौथ्या आकृतीचा विचार करायचा आहे. आता या ठिकाणी पहा हा भाग खाली दिलेला आहे, पण याचा जो आहे ह्या रेषा मात्र अशा डावीकडंच यायला हव्यात. तर पहिल्या आकृतीमध्ये ह्या उभ्या रेषा उजवीकडे दिलेल्या आहेत, त्यामुळे ते उत्तर येणार नाही, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार. तर पहा तुम्ही ते करून सुद्धा पाहायचं आहे, म्हणजे परफेक्ट आपल्या लक्षात येईल. तर पहा आता आपण या ठिकाणी करून पाहूया आपण जे निरीक्षण केलेलं आहे ते बरोबर आहे का. तर पहा या ठिकाणी अशा पद्धतीची ही आकृती काढून घ्यायची आहे. ह्या रेषा अशाच छोट्या छोट्या या ठिकाणी ओढून घ्यायच्या आहेत. तर पहा ही आकृती अशा पद्धतीने आलेली आहे, ती अशी वरतून फिरवायची आहे. तर पहा बरं अशा पद्धतीचा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक चार आहे. अशा पद्धतीने हे कन्फर्म करून घ्यायचं आहे. तुम्ही थोड्या सरावासाठी काय करायचं आहे, चांगला सराव होईपर्यंत तुम्ही ह्या प्लॅस्टिकचा वापर करायचा आहे. पण प्लास्टिक फिरवत असताना मात्र गोल करून फिरवायचं नाही, ते वरून डायरेक्ट खाली फिरवायचं आहे, म्हणजे तुमचे ते प्रश्न बरोबर येतील. आता प्रश्न बारावा तुम्ही लगेचच पाहायचा आहे. तर या ठिकाणी पहा अतिशय सोपा आहे. आता हा गोल भाग खाली आला पाहिजे. असा गोल भाग खाली असणाऱ्या आकृत्या किती आहेत, दोन आणि चारमध्ये आहे. तर आता पहा, दोन आणि चारचाच विचार करायचा आहे, बाकीच्यांचा आपण ह्या पहिल्या आणि तिसऱ्याचा अजिबात विचार करायचा नाही. तर या दुसऱ्या आणि चौथ्या आकृतीमध्ये आहे. तर आता पहा, हा जो भाग आहे ही उलटी आकृती आपल्याला हे छोट्या ज्या रेषा आहेत तिरक्या ह्या अगोदर असायला पाहिजेत, पण चारमध्ये अगोदर मोठ्या दिलेल्या आहेत, त्यामुळे चौथा पर्याय येणार नाही. तर आपला पर्याय क्रमांक येणार आहे पर्याय क्रमांक दोन येणार आहे. तर अशा पद्धतीने हाही प्रश्न झालेला आहे. तर याच्यामध्ये हा भाग जो होता छोट्या रेषा त्या अगोदर पाहिजेत आणि नंतर मोठ्या, तर इथं काय केलेलं आहे, आधी मोठ्या आणि नंतर छोट्या दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपला पर्याय क्रमांक आलेला आहे दोन. आता तुम्ही प्रश्न तेरावा पाहायचा आहे. तर हा अतिशय सोपा आहे. तर यामध्ये सुद्धा हा जो रिकामा भाग आहे या ठिकाणी हा चौकोन दिलेला आहे, गोल आहे, त्याचा काही भाग रंग रंगवलेला आहे. तर या ठिकाणी जो हा रिकामा स्पेस आहे तो खालच्या बाजूला आला पाहिजे, खालच्या बाजूला. आता इथं वरच्या बाजूला दिलेला आहे त्यामुळे ती येणार नाही, ही पण येणार नाही. तर खालच्या बाजूला असा रिकामा स्पेस असणाऱ्या आकृत्या दोन आहेत, तिसरी आणि चौथी. आता आपल्याला हा गोल गोल हा इकडच्याच बाजूला आला पाहिजे, तर तो आपल्याला विचार करायचा आहे. आणि हा जो भाग आहे तोही असा वरच्या बाजूला गेला पाहिजे, तर इकडच्याच बाजूला, या डाव्याच बाजूला पण वरच्या बाजूला. आता हा जो गोल आणि रंगवलेला भाग आहे तो चौथ्या आकृतीमध्ये काय केलेला आहे, उजव्या बाजूला दिलेला आहे, तर तो उजव्या बाजूला जाऊ द्यायचा नाही आहे, त्याच बाजूला राहू द्यायचा आहे. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक तीन. तुम्ही प्लास्टिकच्या साहाय्याने सुद्धा हा प्रश्न सोडवू शकता. तर आता प्रश्न चौदावा आहे, हा सुद्धा आपण निरीक्षणानं सोडवायचा आहे किंवा तुम्ही काढून घेतला तरी चालेल प्लास्टिक पेपरवर. तर या ठिकाणी हा जो भाग आहे असा आयताकृती तो खाली आला पाहिजे. तर असा खाली असणाऱ्या दोनच आहेत, दुसरा आणि तिसरा. यामध्ये आपण बारकाईने आता निरीक्षण करायचं आहे. याच्यामध्ये जे छोटे छोटे भाग दिलेले आहेत, आता पहा ही उभी रेषा आणि इकडं, तर अशीच भाग इकडं आले पाहिजे. ही जी छोटी रेषा आहे ती इकडच्याच बाजूला असायला हवी. आता बघा भाग तीन मध्ये काय केलेलं आहे, इकडं दिलेली आहे ही रेषा कुणीकडं आहे, अशी उजव्या बाजूला पुढं दिलेली आहे. तर म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन. तर अगदी बारीक बारीक छोट्या गोष्टी असतात त्या आपल्या लक्षात यायला हव्यात. आता हे बघा, हा बदल तुमच्या एवढा छोटासा लक्षात आला नसता, तर तुम्ही निरीक्षणानं आणि आपल्या कल्पनाशक्तीनं हे सगळं लक्षात घ्यायचं आहे. तर आता शेवटचा प्रश्न आपण पंधरावा पाहणार आहोत, अतिशय सोपा आहे. तर याच्यामध्ये हा जो भाग आहे, ह्या फुलासारखा आकृती काढलेली आहे आणि त्याला असा छोटासा चौकोन जोडलेला आहे. तर हा भाग जो आहे तो वरती गेला पाहिजे इकडल्याच कोपऱ्याला. तर असं कुठं आहे, तर पर्याय क्रमांक एक मध्ये आहे आणि त्यानंतर त्यानंतर कुठंच नाही, इकडं चारमध्ये आहे पण तो इकडल्या बाजूला दिलेला आहे. हा जो भाग आहे दांड्यासारखा तो इकडच्याच बाजूला आलेला असायला हवा. तर असा आहे पर्याय क्रमांक एक मध्ये. या बाकीच्या जर पर्यायांचा आपण विचार जर पाहिला तर त्या आकृत्या येऊ शकत नाही. हा भाग इकडं असा दिलेला आहे, तर तो भाग याच बाजूला यायला पाहिजे आणि हा भाग याच बाजूला खालच्या बाजूला यायला पाहिजे. हा जो आपण असा चौकोन जो काढलेला आहे तर तो आपण प्लास्टिकवर जरी काढून पाहिला तरी अगदी तसाच येणार आहे. आपण करून पाहूया. शेवटचा प्रश्न आहे हा. तर पहा, तर पहा हे अशा पद्धतीनं. तर हा असा भाग आहे. आता आपल्याला हे मेन कापड फक्त थोडं असं फिरवायचं आहे. तर पहा बरं, अशा पद्धतीचा भाग कुठं आपला आलेला आहे. तर अशा वरच्या कोपऱ्याकडून हा भाग आहे आकृती क्रमांक एक मध्ये आपली उत्तर आकृती. तर अतिशय असा सोपा भाग आहे. तर बालमित्रांनो, तुम्ही जर अशा पद्धतीनं सराव केला तर तुमचा जल प्रतिबिंब म्हणजे पाण्यातील प्रतिबिंब यावर आधारित जे काही प्रश्न येतील त्यावरचा तुमचा एकही शंभर टक्के प्रश्न चुकणार नाही. परंतु तुम्ही काय करायचं आहे, त्याचा व्यवस्थित सराव करायचा आहे. बालमित्रांनो, तुम्हाला हा भाग समजला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना सबस्क्राईब करायचा आहे, शेअर करायचे आहेत आणि आपल्या चॅनलवर जे नवीन आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करायचं आहे.